Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे पोस्ट ऑफिसच्या या योजनेअंतर्गत तुम्हा पती पत्नीला मिळणार 27,000 रुपये. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच उर्वरित संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, आजच्या अस्थिर आर्थिक वातावरणात सुरक्षित आणि विश्वसनीय गुंतवणुकीचा शोध प्रत्येकजण घेत असतो. भारतीय पोस्ट ऑफिसने सुरू केलेली मासिक बचत योजना ही अशीच एक आकर्षक आणि सुरक्षित गुंतवणूक योजना आहे. या योजनेमुळे सामान्य नागरिकांना त्यांच्या भविष्यासाठी नियमित उत्पन्नाची हमी मिळते. विशेषतः पती पत्नींसाठी ही योजना एक वरदान ठरू शकते. योजनेचे ठळक वैशिष्ट्ये काय आहेत ते समोर आपण बघूया मित्रांनो. भारतीय पोस्ट ऑफिसच्या या योजनेत गेल्या काही वर्षात महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. एप्रिल 2023पासून या योजनेचे व्याजदर आणि गुंतवणूक मर्यादा यात लक्षणीय वाढ करण्यात आली आहे. सध्या या योजनेवर 7.4% वार्षिक व्याजदर मिळतो, जो इतर बँकाच्या तुलनेत खूपच आकर्षक आहे. एकल खातेदार 9 लाख रुपयापर्यंत तर संयुक्त खातेदार 15 लाख रुपयापर्यंत गुंतवणूक करू शकतात. गुंतवणुकीची सुलभता काय आहे ते बघूया मित्रांनो. या योजनेत सहभागी होण्यासाठी फारशी गुंतागुंत नाही. केवळ 1000 रुपयापासून खाते उघडता येते. पती पत्नी एकत्र येऊन संयुक्त खाते उघडू शकतात, ज्यामुळे त्यांना जास्त गुंतवणुकीचा फायदा घेता येतो. उदाहरणार्थ, 5 लाख रुपयांची गुंतवणूक केल्यास दरमहा साधारण 3084 रुपये मिळतात. परिपक्वता आणि पैसे काढण्याचे नियम काय आहे ते या योजनेमध्ये, तर बघूया मित्रांनो आपण. या योजनेचा परिपक्वता कालावधी 5 वर्षांचा आहे. मात्र गुंतवणुकीदारांना एका वर्षानंतर आपली गुंतवणूक काढण्याची सुविधा देण्यात आली आहे.
पैसे लवकर काढण्यास काही अटी लागू होतात. 1 ते 3 वर्षाच्या कालावधीत पैसे काढल्यास 2% शुल्क आणि 3 वर्षानंतर पैसे काढल्यास 1% शुल्क आकारले जाते. संयुक्त खात्याचे फायदे या माहितीमध्ये आपण संपूर्ण बघूया मित्रांनो. पती पत्नीसाठी संयुक्त खाते उघडणे अधिक फायदेशीर ठरू शकते. 15 लाख रुपयापर्यंतची गुंतवणूक करून ते दरमहा सुमारे 27,000 रुपयापर्यंत उत्पन्न मिळवू शकतात. ही रक्कम त्यांच्या नियमित उत्पन्नाला पूरक ठरू शकते किंवा निवृत्तीनंतरच्या काळात आर्थिक सुरक्षता प्रदान करू शकते. योजनेची लवचिकता काय आहे ते बघूया. या योजनेत गुंतवणुकीदारांना अनेक सोयीसुविधा देण्यात आल्या आहेत. 2 किंवा 3 व्यक्तीसोबत संयुक्त खाते उघडता येते आणि नंतर गरजेनुसार ते एकल खात्यात रूपांतरित करता येते. परिपक्वतेनंतर गुंतवणूकदार त्यांची रक्कम काढू शकतात किंवा योजनेचा कालावधी आणखी 5 वर्षापर्यंत वाढवू शकतात. सुरक्षता आणि विश्वसनीयता काय आहे या योजनेमध्ये ते बघूया. पोस्ट ऑफिस योजना ही केंद्र सरकारची योजना असल्याने गुंतवणुकीची पूर्ण सुरक्षता आहे. नियमित व्याज मिळण्याची हमी आणि मुद्दल रकमेची सुरक्षता या योजनेची प्रमुख उद्दिष्टे आहेत. विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि सुरक्षित गुंतवणूक शोधणाऱ्या व्यक्तींसाठी ही योजना अतिशय उपयुक्त आहे. तर बघा मित्रांनो, आर्थिक नियोजनातील महत्त्व काय आहे ते बघूया. कुटुंबाच्या आर्थिक नियोजनात या योजनेचे महत्त्वाचे स्थान असू शकते. नियमित उत्पन्नाची गरज असणाऱ्या कुटुंबासाठी ही योजना एक उत्तम पर्याय आहे. शिक्षण, आरोग्य किंवा इतर महत्त्वाच्या खर्चासाठी नियोजन करताना या योजनेचा विचार करणे फायदेशीर ठरेल. गुंतवणुकीचा रणनीती काय आहे ते बघूया. या योजनेत गुंतवणूक करताना काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे. गुंतवणुकीची रक्कम ठरवताना कुटुंबाची आर्थिक स्थिती, भविष्यातील गरजा आणि इतर गुंतवणुकींचा विचार करावा. संयुक्त खाते उघडताना दोन्ही खातेदारांचा नावाचा क्रम महत्त्वाचा असतो, कारण त्यावर व्याजाचे वितरण अवलंबून असते. पोस्ट ऑफिस मासिक बचत योजना ही सुरक्षित गुंतवणुकीसाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. आकर्षक व्याजदर, नियमित उत्पन्न आणि सरकारी हमी यामुळे ही योजना विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी फायदेशीर ठरू शकते. योग्य नियोजन आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून या योजनेत गुंतवणूक केल्यास भविष्यातील आर्थिक स्थैर्य निश्चितपणेच प्राप्त होऊ शकते.
तर बघा मित्रांनो, सरकारने पोस्ट ऑफिसबद्दल ही खूप महत्त्वाची अपडेट दिली आहे. म्हणजे पोस्ट ऑफिसच्या या योजनेअंतर्गत पती पत्नीला मिळणार 27,000 रुपये. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नोटिफिकेशन व महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.